नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव आवकाली सात क्विंटल किमान दर पाच हजार चारशे एक रुपये, कमाल दर सहा हजार एकशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार आठशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती आर्वी आवकाली त्र्याण्णव क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती घाट आवकाली नऊशे पासष्ट क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वाशिम मानसिंग आवकाली साठ क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर पाच हजार सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर.